श्रीरामपुरात पत्रकाराला इन्स्टाग्रामवरून जिवे मारण्याची धमकी श्रीरामपूर शहरातील ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब शंकरराव वाघेंना इन्स्टाग्राम अकाउंटवरून जीवे जिवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांनी त्यांच्या दैनिक जयबाबा इन्स्टाग्राम अकाउंटवर बातमी प्रसिद्ध केली होती या शहरातील नशेच्या इंजेक्शन विक्री प्रकरणाची बातमी प्रसिद्ध केली होती याच रागातून गणेश मुंडे नावाच्या व्यक्तीने गणेश मुंडे तीनशे सात या अकाउंटवरून बातमी डिलीट कर नाही तर तुला डिलीट करून टाकीन तुझं आयुष्य खराब करीन अशा स्वरूपाच्या धमक्या दिल्या या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहे यावेळेस सर्व पत्रकार संघ तसेच दैनिकचे सर्व पत्रकार तसेच इलेक्ट्रॉनिक मीडिया संपादक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते सदर आरोपीवर त्वरित कारवाई करण्याचे आश्वासन पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे के एन एच न्यूज साठी इनायत अतार हातीमध्ये नशेचे इंजेक्शन एका महिलेकडून पकडले होते पन्नास आणि त्याबरोबर एक गणेश गुंडे नावाचा मदत करायचा असं त्याच्यात उल्लेख होता तर ती बातमी दैनिक जय बाबा प्रसिद्ध केली त्यात नवीन डिव्हाइस पी ए आपले साहेब यांचाही व्हिडिओ लावलेला आहे त्या बातमीत बातमीत वेगळी कोणतीच कॉमेंट नाही जे पोलिसांनी माहिती दिली तीच बातमी छापली परंतु त्या बातमीवर मात्र काल दुपारी रिप्लाय आला जय बाबा हे डिलीट कर सांगतो तुला नाही तर तुला डिलीट करून टाकेल तुला टाईम देतो हे डिलीट कर नाही तर बघ काय होईल आणि ही धमकी नाही हे कारण कोणाचं आयुष्य खराब होण्यापेक्षा तुला दाखवतो हे डिलीट कर सांगतो अशी ती धमकी आली वास्तविक पाहता याच्यात कोणतंही म्हणजे तो तर गुन्हेगार आहे फरार गुन्हेगार आहे सध्या तीनशे सात वगैरे याच्यातला मग तो मोकळा आहे मग आता असा मोकळा असणारा गुन्हेगार आणि तो जो म्हणतो तुला डिलीट करून टाकत आम्ही पस्तीस वर्ष या श्रीरामपुरात पत्रकार देखील तुम्ही सगळे साक्षीदार आहे आम्ही कोणाचा चहा पिला आणि कोणाला लाजिनदार नाही आता शहरात जेवढ्या घटना घडल्या त्या चालू आहे त्याचे बी आपण वृत्तांकन करतो ह्या हा जो हाय गणेश मुंडे यांनी त्याच्यामध्ये ज्याचा जो अकाउंट आहे त्याच्यावर अशोक उपाध्यानी जे भाषण केलं होतं त्या भाषणावर त्यांनी कॉमेंट टाकलेली आम्ही फिक्स रिप्लाय देतो त्यानंतर उपाध्यावर झाला मग आता अशा परिस्थितीत असा माणूस जर अशा परिस्थितीत जर माझ्यासारख्या पस्तीस वर्ष वर्तमानपत्र आहे आणि सरळ काम करणाऱ्या व्यक्तीला डिलीट करून टाकण्याची धमकी श्रीरामपूर आता चाललं काय आणि म्हणजे माझी तळतळ आहे काय याला लगाम बसला पाहिजे हे जे कोण कोणी गुन्हेगार आहे या आता इथपर्यंत माणसं मारायला निघले असल तर याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आम्ही मेलो उद्या आम्हाला पत्रकार तर मारून टाकलं तर ठीक आहे आम्ही कुर्बान होऊन जाऊ पण काय सोकावून एवढं फक्त मी तुम्हाला सांगतो म्हणून साहेबांना विनंती आहे का कठोरात कठोर कारवाई करून विनंती तोच आरोपी होता बाडक मिरवणूक काढली होती साहेबांनी मिरवणूक काढलेली होती साहेब कसे आता काही तास त्याला अटक झाली पाहिजे म्हणजे अतिशय गंभीर विषय हा बिचारे गरीब पांढर आले प्रत्येकाला आले यांना सुद्धा बेला परतून एकदा गुन्हेगारांनी धमकी आपण आलो मग साहेब इतकं गंभीर म्हणजे नाही मग आता आम्ही आता शस्त्र घ्याव काय पेंटून अशी परिस्थिती निर्माण झाली आमचा ज्या वेळेला काटा तो तुम्हाला सांगतो कायदा व सा प्रश्न पत्रकारांकडून निर्माण होऊ नये हीच विनंती म्हणून तुम्ही त्याला आठ तासाच्या आत संध्याकाळपर्यंत हिच्या कुठसाठी आणून कठोर त्याला कारवाई झाली पाहिजे का अध्यक्ष वेगवेगळ्या घटकांमध्ये घेतली जाते तुम्ही येण्यापूर्वी साहेबांनी चर्चा करत होतो की यापूर्वी श्रीरामपुरात सगळ्या प्रकारचे गुन्हे घडतात आणि या सगळ्या प्रकारच्या गुन्ह्यांचं वार्तांकन श्रीरामपूरच्या अगदी तटस्थ पत्रकारितेने यापूर्वी केलेले आणि ते आज अखेर करतायत परंतु पत्रकारांच्या लिखाणावर ही कधी बंधन आलं नाही मग पत्रकारांनी पुढाऱ्यांच्या बाबतीत लिहिलं असेल पत्रकारांनी गुंडांच्या बाबतीत लिहिलं असेल किंवा पत्रकारांनी अधिकाऱ्यांच्या बाबतीत लिहिलं असेल अगदी जाल अधिकारी या पोलीस स्टेशनला किंवा या प्रशासनामध्ये होऊन गेले परंतु पत्रकाराने लिहिलेली बातमी सूचना म्हणून घेण्याची इथं संस्कृती आहे त्याला कोणी विरोधक पत्रकारांना मानत नाही आणि बातम्या या समाजात सुधारणा घडण्यासाठीच असतात पण अशा परिस्थितीमध्ये जर का एखाद्या पत्रकाराला अगदी खालच्या पातळीला जाऊन सोशल मीडियामधून किंवा मेसेज मधून जीव मारण्याची धमकी काही कुठं देत असतील तर हा निषेध करावा असा प्रकार आहे आणि त्याचा निषेध तरी किती करणार आहे त्यामुळे पोलीस प्रशासनाला माझी सर्व पत्रकारांच्या वतीने अशी विनंती आहे की अशा प्रवृत्तीला आपण वेळीच लगाम घातला पाहिजे अलीकडच्या काळामध्ये राजकारणाच्या माध्यमातन गुंडगिरीचं उदातीकरण होत आहे दुसरं काही पोलीस अधिकाऱ्यांच्या आपण त्याचा शोध घेतला पाहिजे की गुंडांमध्ये उठबस वाढलेली आहे त्याच्यामुळे पोलिसांचा भाग त्यांच्यामध्ये असायला पाहिजे याच्याऐवजी पोलीस आपले सहकारी सा आहे अशी भावना जर का मध्ये होणार असेल तर शे, तुकी आमी हा देखील अतिशय चुकीचा प्रकार आहे आम्ही व्यक्तीशा नाव घेऊन कुणाचं सांगणार नाही कारण कुणाच्या पोटावर पाय देणं किंवा कुणाला व्यक्तीशा विरोध करणं हा आमचा भाग नाहीये आम्ही फक्त जी वस्तुस्थिती आहे जे सत्य आहे ते तुमच्या समोर मांडू शकतो आणि ते मांडलं पाहिजे तुम्ही समजदार अधिकारी आहात तुमची भूमिका या शहरात आल्यापासून अतिशय चांगली आहे कायदा सुव्यवस्था मेंटेन करण्यासाठी आपण इथं वेळोवेळी घेतलेली भूमिका देखील आम्ही वर्तमानपत्रात यापूर्वी देखील मांडलेली आहे आपण योग्य भूमिका घ्याल आणि संबंधित एका गुंडाचा विषय नाही तो आहेच पण या प्रवृत्तीला या पुढच्या काळामध्ये पाठबळ मिळणार नाही आणि त्या प्रवृत्ती समाजामध्ये वाढणार नाही आज बाळासाहेब आगे आहे उद्या यापैकी कोणीही व्यक्ती असू शकतो प्रत्येक जण कोणी वार्तांकन करतच असतो त्यामुळे हा काय बाळासाहेब आगेंना दिलेली धमकी नाही ही पत्रकारितेला दिलेली धमकी आहे जो लोकशाहीच्या चार स्तंभापैकी एक स्तंभ आहे आणि तो खंबीर असला पाहिजे यासाठी पोलीस प्रशासनाने देखील चांगली भूमिका घेऊन पत्रकारांना सहकार्य करावं आणि गुंडांना वेळी जावर घालावं असं मी सर्व पत्रकारांच्या वतीने आपल्याला आवाहन करतो बाकी छापली आणि त्याचा राग धरून डायरेक्ट त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली तर श्रामपूर तालुक्याची पत्रकारिता सगळ्यांना माहिती आहे आणि इथले जे सगळे पत्रकार आहेत ते कुणाचा रुपये घेत नाही चहा घेतण्याचे व सत्य सत्य छापतात आणि अशा पत्रकारांना जर असा त्रास होत असेल तर साहेब आपण याच्यावर लक्ष घातलं पाहिजे आज जर संपादकाला धमकी द्यायच्या जीव मारण्याची धमकी द्यायचा जर हे गुंड प्रयत्न करत असला तर उद्या सगळ्याच्या सगळ्याच पत्रकारांच्या जीवितला धोका आहे या घटनेचा मी आमच्या मेरापूर पत्रकारांच्या वतीनं जय निषेध करतो आणि त्याच्यावर कठोर कठोर कारवाई व्हावी अशी मी मागणी पुढे मांडणं हे पत्रकार कर्तव्य आहे त्याच भावनेतून आमचे सरकारी बाळासाहेब आगी यांनी हे वृत्त प्रसिद्ध केलं तर त्यातून वाईट असं कुठलेही छापले नसताना किंवा कुठल्याही त्या आरोपी कुठली कमी केलेली नसताना अशा प्रकारची धमकी देणं हे काही निषेध आहे त्या धमकीमध्ये स्पष्टपणे जय बाबांचा उल्लेख केला आहे त्यामुळे पत्रकार हक्क कायद्यानुसार आपण आपण दाखल करावा असे लिखाण करताना कधी झाले नाही राजकीय लोकांच्या विरोधात आम्ही बऱ्याच वेळा बातम्या लिहिलेल्या पण राजकीय पण हे गुंड प्रमुख लोक आहेत पोलीस स्टेशनला नोंद आहे अशा लोकांची बातमी आपलं आपल्या मार्फत येते आणि तेच आम्ही छापतो अशा गुन्ह्यांना आपण बंदोबस्त करावं आणि जास्तीत जास्त पत्रकार संरक्षण कायद्यानुसार तर कुठं काही कारवाई करता येईल ही करावी अशी सगळ्या पत्रकार देऊ तिने आपलं विनंती करतो काम करीत असत आणि ज्या बातमीमुळे ही धमकी त्यांना देण्यात आली खरं म्हणजे साहेब तो विषय मोठा विषय येत असा तो त्याच्यावर सुद्धा पोलीस प्रशासन लक्ष घातलं पाहिजे या शहरातली तरुण पिढी त्या इंजेक्शनच्या आहारी जाते याची नागेशबाई सगळीकडे चर्चा आहे त्याच्यात कोण कोण सामील आहेत शोधतो परंतु अशा पद्धतीने एका सामाजिक प्रश्नाला पोलीस डायरीप्रमाणे वाचा फोडल्यानंतर स्पष्टपणे अशा पहिली धमकी ती डिलीट करू तुला डिलीट करू ही अतिशय गंभीर बाब आहे याचं गांभीर्य आपण प्रशासन लक्षात घेऊन तातडीने या संदर्भात कारवाई करावी अशी आपल्याला विनंती करतो आणि या दिलेल्या धमकीचा सरापूर मराठी पत्रकार संघाच्या वतीनं जाहीर निषेध करतो घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैव आहे दुर्दैवी आहे शहर पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल झाला त्याची त्याच्या पत्रकावरून साधी केलेली ही बातमी होती त्याच्यामध्ये संपादक बाळासाहेब वाघे यांनी कुठलंही मीठ मसाला त्याच्यात लावलेला नाही अतिशय पत्रकारितेच्या रूल बुकप्रमाणे ही बातमी त्यांनी केलेली होती सामान्य बातमी होती अशी बातमी ही त्यांना सहन न झाल्यानं त्यांनी हा जो काही धमकीत देण्याचा प्रकार घडलेला आहे हा निषेधारा आहे आणि सर्व पत्रकारांच्या वतीने त्याचा आम्ही आम्ही निषेध निषेध करतो सर्व मिळून शनिवारी श्रीरामपुरात महिलेला पकडले होते त्याच्यात मदत करणारा आरोपी हा गणेश मुंडे म्हणून पोलिसांनी त्याची माहिती दिली होती त्याचे वृत्त मी दैनिक जयबाबा आणि इंस्टाग्रामवर प्रसिद्ध केले होते त्याच्यात डीवायस पी यांचंही आरोपीबद्दलची माहिती देतानाचा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे तर मला काल जयबाबाच्या इंस्टाग्रामवर धमकी आली की तो व्हिडिओ डिलीट कर नाहीतर तुला डिलीट करून टाकतो अशा स्वरूपाची ती धमकी आहे तर श्रीरामपुरात पस्तीस वर्षापासून आपण पत्रकारिता करतो पण अशा प्रकारची गुन्हेगारांकडून धमकी कधी आली नाही श्रीरामपूरचं वातावरण प्रचंड बिघडत चाललं आहे असं आम्ही ऐकत होतो आता आमच्यापर्यंत पण ती गोष्टी येऊ राहिले असं दिसतंय तेव्हा आमचे सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने मी सांगतो का या आरोपीवर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि काळ सोकवला नाही पाहिजे अन्यथा पत्रकारांना श्रीरामपुरात काम करणे मुश्किल होणार आहे